बाबा, जरांगे पाटील आज पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसतायत, काय भावना आहे?
हं. बरं आहे, चांगलं आहे. काय जनतेकरता होतंय, चांगलं आहे.
पण एक वडील म्हणून तुम्हाला काय वाटतं, त्यांची तब्येत बरोबर नसते, सगळेजण आग्रह करतायत की तुमची तब्येत बरोबर नाही, तुम्ही बसू नका, पण ते बसतायत आग्रहाने.
बसन बसलं मग आता जनतेकरता काहीतरी पाठिंबा द्यावाच लागतो ना. हं. आणि जनतेचं पुण्य आहे, मुख्यमंत्री देतेनच ना, त्यांनी शपथ खाल्लेली देते का आता दिलेलंच हे, पण थोडं राहिले तर देते ना आता.
ते औषधोपचार घेणार नाहीयेत, पाणी देखील पिणार नाहीयेत.
आता मग आता उपोषणच आहे ते. मुख्यमंत्र्याला काहीच वाटणार नाही का? हा, त्याने शपथ खाल्लेली ते बरोबर करते सगळं.
एक वडील म्हणून तुम्हाला काय वाटतं, त्यांनी अन्न पाणी सोडून जर उपोषणाला बसतायत,
मग बसलं मग काय, जनतेकरता बसलं मग काय हरकत नाही ना. जनतेकरता काही असलं तरी जमते.
मात्र वेदना होत असतील, वेदना होत असतील, त्रास होत असेल,
हां, काय तर असते त्यात पाठिंबा आहे आमचा त्याला, जनतेचा बी. एवढ्यातून पुण्य कामाला यायचं नाही काय? हां, आमचा पुरा पाठिंबा आहे त्याला.
तुमच्या ह्या खंबीर पाठिंब्यामुळेच ते उभे आहेत तिथे.
हा, मुख्यमंत्री देव माणूस आहे. हा, ते देत.
तुम्हाला तुम्हाला आहे भरोसा?
हा, भरोसा आहे आम्हाला, मुख्यमंत्री देणारच ना.
सरकार दगाफटका करेल अशी शक्यता आहे का बाबा?
नाही नाही, ते असं काहीच होऊ शकत नाही, त्यांना द्यावंच लागतंय आता. ते आता देव माणसं झालेले आहेत, सगळ्याचं पुण्य कामाला येत आहे. आम्ही कवाच हरकत करणार नाही, आमचा पुरा पाठिंबा आहे.
हो, ते उपोषणाला बसतात त्याला माझा पाठिंबाही, परंतु असंही वाटतं की त्यांनी उपोषणाला नाही बसावं, कारण त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही.
पंधरा तारखेला विशेष अधिवेशन होण्याची शक्यता आहे, मात्र असं असताना जरांगे पाटील पाच दिवसा अगोदरच आमरण उपोषणाला बसताय, का असं?
हे सरकार त्यांची भूमिका बदलतं. कधी अगोदर आता अंमलबजावणी म्हणजे आरक्षण द्यायच्या अगोदर असं म्हणत होतं की चाळीस दिवसाचा द्या, तीस दिवसाचा द्या, दोन महिन्यांचा द्या, परंतु आताही तसं होऊ शकतं. पंधरा तारखेचं अधिवेशनात ते परत टाईम घेऊ शकतात, त्यासाठी ते उपोषणाला बसले असतील, ते काय मला माहिती नाही, पण सरकारने त्यांना उपोषणाला बसण्याची वेळ नाही येऊन दिली पाहिजे.
ताई, जरांगे पाटील म्हणताय गेल्याप्रमाणेच जसं उपोषण केलं होतं, कडक उपोषण, त्याचप्रमाणचं उपोषण यंदा देखील करणार आहे ते. या उपोषणात देखील ते औषधोपचार घेणार नाहीयेत, पाणी देखील पिणार नाही.
ते दिलेला शब्द म्हणजे पाळतातच, जे ते बोलतात ते करून दाखवतातच. परंतु ह्याला कारण म्हणजे सरकार आहे. सरकारने जर लवकरात लवकर अंमलबजावणी केली तर ते नक्कीच उपोषणाला नाही बसणार. आता इतकंही झालं तर नुसतं अंमलबजावणीला सरकारला कितीसा वेळ लागतो. त्यांनी लवकरात लवकर केलं.
तुम्ही सरकारला कारणीभूत ठरवतायत, मात्र तुमचं सरकारवर आरोप आहे की सरकार मराठ्यांची फसवणूक करतोय असा.
सर आमचा विरोध सरकारवरच असणार, आम्ही सरकारलाच भांडणार आणि भांडण्याचं कारण हे सरकारच आहे. जर लवकरात लवकर अंमलबजावणी केली तर नक्कीच ते उपोषणाला नाही बसणार.
आणि तुमचा आरोप आहे का सरकारवर की सरकार मराठ्यांची फसवणूक करतोय?
तसं ते म्हणणार नाही मी, परंतु त्यांनी जर अंमलबजावणी आता इतकं आरक्षण दिलं नुसतं अंमलबजावणीच राहिली ना, मग तेवढं केल्याच्या नंतर आम्ही कशाला सरकारला भांडू? भांडण्याचं कारण सरकारच आहे.
ताई, काय वेदना होत आहे आज?
खूप दुःख वाटतं ते उपोषणाला बसतात, कारण हे सरकार इतकं निष्ठुर आहे असं वाटतंय आता की, कारण सरकारने नाही त्यांना उपोषणाला बसून दिलं पाहिजे.
खूप दुःख आणि भीती पण वाटते की पप्पा डबल उपोषण करतात, म्हणजे खूप भीती वाटते, कारण पप्पांना शरीर साथ देत नाही आणि ह्याला जबाबदार सरकार आहे. कारण मागच जर का अंमलबजावणी केली असती तर आज पप्पांना उपोषणाची वेळ आली नसती.
का नेमकं सर सरकार तेरा पंधरा तारखेला विशेष अधिवेशन घेणार असं म्हणताय, तर मग जरांगे पाटील तीन चार दिवसा अगोदरच उपोषण का करताय? काय कारण असावं?
कारण पप्पांनी असं सांगितलंय की मराठ्यांनी कायम सावध राहायचं असतं, कारण मराठा हा क्षत्रिय आहे, त्यामुळे कायम सावध राहायचं असतं. ते जरी पंधराला अधिवेशन घेत जरी असले तरीही आपण आधीच सावध राहायचं, त्यामुळे पप्पा उपोषण करत असावे असं माझं म्हणणं.
दगाफटका होऊ शकतो अशी शक्यता आहे का?
हो, कारण त्यांची भूमिकाच तशी. सरकारमधले अर्धे आरक्षणाच्या बाजूने, अर्धे वेगळ्याच बाजूने, तर त्यामुळे पप्पांना पण अशी शक्यता आहे की हे काही ना काही घोळ नक्कीच घालणार, त्यामुळे पप्पा उपोषण करत असतात.
मात्र जरांगे पाटलांची तब्येत त्यांना साथ देणार नाही असं म्हणताय.
हो, कारण पप्पांनी खूपदा उपोषणं केलीत आणि त्यामुळे मागं पण पाहिलं की पप्पांच्या हातातनं माईक सटकत होता, त्यामुळे खूप भीती पण वाटत होती, कारण शरीर पण पप्पांना साथ देत नाही, पण तरी पण पप्पा उपोषण करतायत, तर त्यामुळे खूप भीती वाटते.
मुलगी म्हणून जरांगे पाटलांना काय सांगशील?
मी पप्पांना एवढंच सांगेन, तुम्ही उपोषण करतायत तर खूप भीती वाटते, परंतु आमचा तुम्हाला कायम पाठिंबा असेल. तुम्ही जे करताल ते चांगलंच कराल, आम्ही तुमच्या पाठीशी कायम उभे असू, फक्त तुम्ही तुमच्या तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
नाही, पप्पाच्या निर्णयाला आमचा घरातून पूर्णपणे पाठिंबा आहे आणि एक मुलगा म्हणून माझा पण पप्पाला पाठिंबा असणार.
काय कारण असावं जरांगे पाटील विशेष अधिवेशन होण्या अगोदरच आमरण उपोषणाला बसताय, काय कारण असावं?
नाही, आमच्या मराठ्याचा एक नियम आहे, आम्ही तहान लागायच्या आधीच विहीर खंदत असतो. त्याचप्रमाणे पप्पा अंमलबजावणी अधिवेशन होण्याच्या आधीच उपोषणाला बसले आहेत, कारण सरकारने जर काही घोळ घातला तर पुन्हा मराठ्याचं नुकसान होईल. त्याच्यामुळे पप्पा अगोदरच सरकारला इशारा म्हणून उपोषणाला बसले आहेत.
जरांगे पाटलांची तब्येत जी आहे तब्येत साथ देणार नाही असं सांगण्यात येत आहे. जरांगे पाटलांच्या या उपोषणाला समाज बांधव देखील विरोध करताय की तुम्ही उपोषण करू नका.
बरोबर आहे. समाज बांधवांनी पण बघितलं, गेल्या पाच सहा महिन्यापासून पप्पांनी दोन ते तीन वेळेस उपोषण केलेत आणि सरकार समाज बांधवांना पण असं वाटतं की ह्या वेळेस पप्पांनी उपोषण नाही करायला पाहिजे, कारण पप्पाची तब्येत खूप वीक झालेली आहे.
या उपोषणात ते पाणी पण घेणार नाही, औषध उपचार देखील घेणार नाहीयेत. गेल्या वेळी त्यांना महिलांनी, मुलींनी रडून आग्रह केला होता, त्यामुळे जरांगे पाटलांनी पाणी देखील पाण्याचा घोट घेतला होता.
हो, कारण पप्पाला समाजाच्या वेदना दिसतात, त्याच्यामुळे पप्पा कठोर उपोषण करतात की ल पप्पाला वाटतं की माझ्या जीवनाचं काही झालं तरी चालेल, पण समाजाला न्याय हा मिळालाच पाहिजे.
एक मुलगा म्हणून काय भावना आहे आज, काय वेदना होत आहे?
खूप दुःख होतं एक मुलगा म्हणून, कारण वडिलाला उपाशी पाहू नाही शकत मी, पण समाजासाठी जो पप्पांनी त्याग करायचा निर्णय घेतला आहे त्याच्यासाठी पप्पाला मी पूर्णपणे पाठिंबा देतो.